शेतकरी या जळगाव विमानतळावर दाखल झाले.
नाही, धुळे येथील कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले होते आणि ते या विमानतळाच्या ठिकाणी येणार आहेत. इथून हेलिकॉप्टरने धुळ्याला जाणार आहेत. पण जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. खूप पावसाने थैमानच घातल्याचं म्हणण्यास हरकत नाही. नुकसान मोठं झालं शेतकऱ्यांचं आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा भेटावं असं त्यांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं आणि म्हणून काही निवडक शेतकरी
प्रॉपर्टींवर ईडीने चौकशी केल्याची माहिती समोर येते. काय तुमच्यापर्यंत काही माहिती आहे का?
नाही, मला काही माहिती, मला फक्त फोन आला होता गावातून की अशी रेड झालेली आहे. बाकी मला काही फार माहिती नाही माझ्याकडे.
भाऊ, इतर जिल्ह्यांमध्ये तातडीने मदत केली जाते आहे नुकसानग्रस्तांना. आज मदतीचं वाटप पण सुरू झालेलं आहे. मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये असे कुठल्याही उपाय
असं नाही, ज्यांचे पंचनामे गेलेले आहेत ते तात्काळ मंजूर करायचे ठरलेलं आहे आणि आम्ही लगेच तात्काळ एका दिवसामध्ये त्यांना त्या ठिकाणी मंजुरी देतोय आणि जी मदत असेल ती आपण त्या ठिकाणी पाठवतोय.
भाऊ,
हां,
जामीन मंजूर झालेला आहे. काल त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे की ते आप
कुणाच्या सांगण्यावरून माझ्या जावयाला अडकवण्यात आल्याचा आरोप केलेला आहे.
कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या तरी सांगण्यावरून जावयांना अडकवण्यात आला.
एकच जण बोला रे.
खरं आहे, धन्य आहेत खडसे साहेबांचं तर खरं तेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आता सीपींनी सांगितलं, कोर्टामध्ये दाखवलं, त्यांचे सगळे पराक्रम दाखवलेले आहेत.
sanjayraut.
मला असं वाटतं की सासरे बुवांबद्दल आता काय बोलावं मी, मला ते समजत नाही.
ते निर्दोषही सुटतील असं म्हणणं आहे त्यांचं.
हा, चांगलं आहे ना.
भाऊ, खडसे परिवाराला बदनाम करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र होतं असं त्यांनी म्हटलंय.
आता मी काय बोलावं याच्यावर, या विषयावर मी काहीच बोलत नाही, न बोललेलंच बरं या विषयावर.
हो, या साऱ्या प्रकरणामध्ये पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं. त्यांनी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं की नाही त्याचा अहवाल प्रलंबित असल्याचा तो एक विषय होता.
आणि कड
पण मला वाटतं पोलीस पोलीस पोलिसांनी सांगितलंय त्यांना रेड हँड तिथे पकडलेलं आहे.
सारे विषय थोडे संशयास्पद वाटतात.
मला पोलिसांनी सांगितलेलं आहे, सीपींनी ते कोर्टामध्ये सांगितलेलं आहे, सगळे पराक्रम त्यांचे काय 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 नाही. आता ते समोर आणायचे का, सगळ्यांचे पब्लिक करायचं का ते डॉक्युमेंट? मला वाटतं हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे. कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं, हा खिचडीमध्ये काय खाल्लं, त्या मेलेल्या माणसाच्या प्रेतावर तर म्हणजे अक्षरशः लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला. त्या प्रेत गुंडाच्या बॅगमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळं लोकांसमोर आहे ना. म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो, काय केलं, काय शेतकऱ्यांना मदत केली, घराच्या बाहेर लोक मरत असताना आपण कधी पडलो नाही.
बस रे बस रे.
आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतण मावशीचं प्रेम आहे, आता हात जोडून पाया पडून, आता
प्रफुल्ल लोढा.
हम्म.
उद्यापासून पाया पडतील ते.
एक शेवटचा.